नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम राहुल गांधींचे अभिनंदन. होय, आता तुम्ही म्हणाल की ही भारत जोडो न्याय यात्रा काढल्यामुळे अभिनंदन आहे का, की त्याच्या आधी जी यात्रा काढली होती भारत जोडो नुसती यात्रा त्याच्यासाठी आहे का? तर नाही. तुम्हाला व्हिडिओ पाहिल्यावर लवकरच कळेल की अभिनंदन राहुल गांधी यांचं का केलं जातंय. तर राहुल गांधी हे काँग्रेसनी जी मोहीम आखली आहे, जी स्वातंत्र्यापासून जी मोहीम सुरू आहे, ती मोहीम पुढे राबवली जाते राहुल गांधींतर्फे देखील, आणि त्या मोहिमेला आता यश येताना दिसतंय. असं काय घडलं? भारत जोडो यात्रा सफल झाली, त्यानंतर निवडणुकांचे निकाल लागले आणि ती किती सफल झाली ते देखील आपण सगळ्यांनी बघितलंय. आणि त्यानंतर मग भारत जोडो न्याय यात्रेची सुरुवात झाली. त्यानिमित्ताने राहुल गांधी शेती करताना दिसले, राहुल गांधी स्वयंपाक करताना दिसले, चहा बनवताना दिसले. त्यांनी कोयला टाकून स्टोव पेटवला होता आणि चहा बनवला होता, तेही तुम्ही बघितलं. मात्र त्यांना पप्पू पप्पू असं चिडवून तुम्ही त्यांना अंडर एस्टिमेट केलेलं आहे. होय, राहुल गांधींना अंडर एस्टिमेट केलं आहे, ते त्यांच्या अजेंड्यावर बरोबर चाललेले आहेत आणि म्हणून त्यांचं अभिनंदन. भारत जोडो न्याय यात्रा ही जी सुरुवात झालेली आहे, त्यानंतर मुख्यतः यात्रा कुठून झाली, कोणत्या विभागातून आहे, कुठल्या विभागाकरते ते आपल्याला माहिती आहे. पण ही यात्रा सुरू असताना काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले कन्हैया कुमार, तुम्हाला आठवत असेल कन्हैया कुमार कशाबद्दल प्रसिद्ध आहेत. कन्हैया कुमार हे भारत तेरे तुकडे होंगे गँगचे सदस्य. जे एन यूमध्ये जेव्हा हे नारे लागले होते भारत तेरे तुकडे होंगे, तेव्हा कन्हैया कुमार आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला होता, त्यांना मारपीट देखील झाली होती हे माहिती आहे. आणि त्यानंतर कन्हैया कुमार हे जामिनावर सुटले, त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. आणि तुकडे होंगे गँग काँग्रेसबरोबर कशी काय, असा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनात आला असेल. पण आता तेच होणार आहे. मी अभिनंदन त्याच्याकरताच करतोय की कन्हैया कुमार यांना सोबत घेतलं म्हणून नाही, तो सोबत घेण्याचा पहिला भाग झाला. आता पुढचा भाग काँग्रेसची जी मुख्यतः मोहीम आहे तुकडे होंगेची, ती मोहीम आता साध्य होताना दिसते. ही न्याययात्रा सुरू असताना दक्षिण भारत वेगळा केला जावा अशी मागणी कर्नाटकमधल्या काँग्रेसच्या खासदारांनी केलेली आहे. डी के सुरेश त्यांचं नाव. ही मागणी कशाकरता केली आहे? कालच अर्थसंकल्प परवाच सादर केला गेला आणि या अर्थसंकल्पावरून तक्रार आहे दक्षिण भारतीय राज्यांची, असं डी के सुरेश यांचं म्हणणं आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की दक्षिण भारताकडून जास्तीत जास्त महसूल गोळा होतो, मात्र दक्षिण भारताचा विकास होत नाही, सरकार विकासाच्या योजना आखत नाही.
आणि आम्हाला जी एस टी सकट आम्हाला सगळा परतावा जसा तसा परत मिळाला पाहिजे, अन्यथा दक्षिण भारत हे स्वतंत्र राष्ट्र घोषित करा किंवा स्वतंत्र राष्ट्राची मागणी केली जाऊ शकते. काँग्रेसचे खासदार डी के सुरेश यांनी ही मागणी केलेली आहे. हे किती वर्षापासून सुरू आहे? भाषिक, हा भाषिक गोंधळ खूप आधीपासून आहे. दक्षिण भारतातल्या ज्या भाषा आहे, खरं तर एक भाषा नाही आहे, त्या भाषा देखील त्यातल्या त्यात वेगळ्या वेगळ्या. आपल्याला जरी सगळ्या दक्षिण भारतातल्या भाषा एकच वाटतात तरी त्याच्यामध्ये फरक आहे. केरळ, तामिळनाडू, कर्नाटक वेगळ्या पद्धतीने बोललं जातं, त्यांना त्यांचं समजतं की नाही माहीत नाही, पण त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या भाषा जास्त समृद्ध आहेत आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर ज्यावेळी भारत हा हिंदी भाषिक राहील किंवा हिंदी भाषा जास्तीत जास्त वापरली जावी असं ठरलं तेव्हापासूनच हा विरोध आहे. म्हणजे हा विरोध अगदी पूर्वी इंग्रजांच्या काळात देखील पेरियार रामस्वामींनी केला होता. ते दक्षिण भारतातलेच नेते, त्यांनी केला होता. ते समाजवादी चळवळीचे नेते म्हटले जातात, मात्र ते कम्युनिस्ट विचारांचेच होते आणि हिंदू द्वेष होताच, त्यातल्या त्यात मुख्य ब्राह्मण द्वेष होता. तर अशा सगळ्या पार्श्वभूमीवर निश्चित झालेलं आहे की काँग्रेसने ही मागणी हळूच रेटलेली आहे, कारण त्यानंतर त्या डी के सुरेश यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. हा संविधानाचा अपमान नाही का? हा संविधानाचा अपमान आहे. पण तरी देखील कोणीही काँग्रेसी, कोणीही पुरोगामी, कोणीही समाजवादी डी के सुरेश यांच्या विधानाला विरोध करत नाहीये. याचा अर्थ आम्ही काय समजायचा? या दक्षिण भारतातल्या राज्यांमध्ये बहुसंख्य कोण आहेत तुम्हाला माहिती आहे. RahulGandhi कुठल्या मतदारसंघातून उभे राहतात आणि निवडून येतात, कारण तिथे कम्युनिस्ट जास्त लोक आहेत, अल्पसंख्य लोक जास्त आहेत दक्षिण भारतामध्ये आणि ख्रिश्चन लोक जास्त आहेत. जास्ती म्हणजे बहुसंख्य नसतील पण इतर राज्यांच्या तुलनेत जास्ती आहेत आणि त्यामुळे तेथे काँग्रेसला जास्त सुरक्षित वाटते. हे सगळे कम्युनिस्ट आता काँग्रेसच्या पाठीशी उभे राहत आहेत. हळूहळू काँग्रेसला पुढाकार मिळतोय. म्हणजे ती यात्रा जी आहे ना भारत जोडो, ती अशा अर्थाने ते त्यांचं अभिनंदन केले मी. ते योग्य त्या लोकांना, त्यांच्या विचारांच्या लोकांना, कम्युनिस्टांना जोडत चाललेत आणि हळूहळू पुढे हे आंदोलन आता कदाचित जोर धरेल, कारण काँग्रेसनी विरोध केलेला नाही किंवा डी के सुरेश यांच्यावर कुठली कारवाई झाली नाही, त्यांच्या विधानाचा साधा निषेध देखील कोणी केलेला नाहीये. हा निषेध व्हायला हवा होता खरं तर. तुम्ही वारंवार संविधानाचं नाव घेता, काँग्रेस वारंवार संविधान का अपमान, संविधान तोडवले जाते आहे, संविधान जाळले जाते, संविधान पायाखाली तोडवले गेलं, लोकशाही मारली, असं जी काँग्रेस वारंवार बोंब करते आहे, संविधानासाठी ही भारत जोडो यात्रा काढली आहे असं जे म्हणते आहे, तर त्यांचा खरा चेहरा आता समोर आलेला आहे, बुरखा फाटलाय आणि राहुल गांधी यांना यश मिळताना दिसतंय. तुम्ही आम्ही काय करणार ते बघूयात. आपण आपल्या स्वतंत्र भारतावर किती प्रेम करतो, आपण खरोखर भारत देशावर प्रेम करत असू तर ही जी तुकडे तुकडे गँग आता काँग्रेसमध्ये सामील झाली आणि कदाचित काँग्रेस म्हणजे तुकडे तुकडे गँग झाली आहे, संपूर्ण काँग्रेस म्हणजेच, त्यांना आळा घातलाच पाहिजे. ते रूपात कुठल्याही हो, ते बहुरूपी असतो ना एखादा, तो वेगळ्या रूपात येतो, सोंग आणतो वेगवेगळी. तसं हे काँग्रेस अनेक वर्षापासून वेगवेगळी सोंग आणून जनतेसमोर येत आहे. जनतेने आता हे सोंग ओळखलेलं आहे. पण तरी देखील काही अज्ञान लोक आहेत, काही घराणेशाहीचे पूजक असतील, काही घराणेशाहीचे गुलाम असतील. अशा लोकांना हे कधी कळणार? हे अशा लोकांना कळेल का? आणि नाही कळलं तर सगळ्यांचाच विनाश अटळ आहे. भारत, अखंड भारत, संपूर्ण भारत, हिंदुस्तान हे स्वप्न पाहणाऱ्या लोकांना हा मोठा धक्का आहे. हे राहुल गांधींचं यश म्हणावं की भारतावर प्रेम करणाऱ्या, संविधानावर प्रेम करणाऱ्या लोकांना धक्का म्हणावा, कारण तुकडे तुकडे गँगचं काँग्रेसमध्ये रूपांतर होतंय किंवा काँग्रेसच तुकडे तुकडे गँग आहे हे सिद्ध होतंय, म्हणून राहुल गांधींचं अभिनंदन. आपण मतदानात दाखवूनच देऊ, त्यामुळे त्यांना कळेलच की नागरिक काय मागतात, नागरिकांना काय हवंय ते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅन सह. धन्यवाद.